You are watching Goa TV 24.
म्हापशामध्ये ward क्रमांक 19 तळेवाडी येथे एका जुन्या इमारतीचा स्लॅब कोसळून दोन फोर व्हीलर गाड्या आणि दोन दुचाकी यांचे नुकसान झालेले असून सदर घटनेमध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी किंवा इजा असा प्रकार घडलेला नाही. यासंदर्भात नगरसेवक सुधीर कांदोळकर यांना विचारले असता की म्हापसा नगरपालिकेने धोकादायक इमारतींची यादी तयार करून त्याबाबत काही कार्यवाही केली आहे का? यावर त्यांनी सांगितले की नगरपालिकेने अशा धोकादायक इमारतींची यादी तयार केलेली आहे व सर्वांना नोटिसा देखील पाठवलेले आहेत. काही लोकांनी रिपेरिंगचे काम केलेले आहे तर काही लोकांनी दुर्लक्ष केलेले आहे. एकंदरीत या प्रकारावर त्यांचे उत्तर असे होते. पण सदरची घटना पाहता म्हापसा नगरपालिकेकडून कोणत्याही प्रकारचे दखल घेतलेली नाही असेच दिसत आहे. तरी नगरपालिकेने अशा इमारतींवर त्वरित कार्यवाही करावी, जेणेकरून जीवितहानी होणार नाही याची दखल घ्यावी.
ज्यो अश्यो आतां बिल्डींग सद्या पडलेली आसा, तितून गाडयो डॅमेज आसा, हे हेजेर कितें म्हणूंक सोदता?
ज्यो अशें डेंजरस आहा पळय न्हू, खुबश्या बिल्डिंगेक आमी नोटिसी धाडलेली आहा, वेकेट केल्ली आहा. अश्यो सफारी आहा, थंयसर तेच्या फुडें गंगा अपार्टमेंट आहा, अश्यो खुबश्यो बिल्डिंग नोटिसी धाडल्या. तरी आसतना थोडे लोक भितर रावता. आतां ही बिल्डींग कंप्लीट कोसळोंक ना, हेजो सर्ज आहा, भायलो पार्ट आहा तो कोसळ्ळा, पूण हेची लॅक ऑफ मेंटेनन्स बरें नासल्या कारणान म्हाका दिसता हो पार्ट कोसळ्ळो.
पण आता जशें तुमी म्हटलें की थोड्यो ज्यो इमारती आहा पळय डेंजरस म्हापसा वाठारांत, त्यो नोटिफाय केल्या, पूण एक्शन कित्याक ना तेंचेर अजून?
एक्शन घेवन तांकां नोटीस धाडल्या. थोड्यांनी आपले रिपेर केला, थोड्यांनी वेकेट केला, थोडे थंय अजुनूय तशेंच आसा आनी ओन रिस्काचेर लोक अजुनूय थंय रावतात.
आपले ओन रिस्कार रावता. कितें कितें एक्शन जावपाची गरज आसा?
पावसा पयलीं ते परत इन्स्पेक्शन जावंक जाय, बाबा अशें कितें आहा, तांकां अवेरनस जावं तांकां नोटीस. आतां एक इन्सिडंट हांगा घडलो घडलो. हांवें.